श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, सध्या पितृपक्ष सुरू आहे. या काळात आपण पितृंसाठी श्राद्ध घालत असतो. भाद्रपद पौर्णिमेपासून तर भाद्रपद अमावस्यापर्यंत पितृपक्ष असतो. या पंधरा दिवसात शक्यतो कोणी नवीन कामं किंवा कोणी काही करत नाही. या या संपूर्ण पितृपक्षामध्ये, या पंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी हे दिवस समर्पित असतात, तर त्यांच्यासाठी आपण काही ना काही सेवा उपाय करत असतो. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळावा यासाठी हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. आपले पितृ हे कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरी सुद्धा येत असतात आणि आपला भाग तो ग्रहण करतात. काही पुरातन गोष्टींनुसार देवी देवतांच्या आशीर्वाद घेण्याआधी आपल्या पितरांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असतील तर देवांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला लवकर प्राप्त होत नाही. ज्यांच्यावर पितृ नाराज असतात अशा लोकांना खूप समस्यांचं सामोरे जावं लागतं. सारख्या प्रमाणात अडचणी येत असतात. कोणतेही कार्य हाती घेतले की त्यात अडचणी सुरू होतात. आर्थिक समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत असतात. जर का पितृपक्षात चांगले काम केले तर आपल्याला आपले पितृ जे आहे ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. या काळात आपण काही छोटे छोटे उपाय, त्याचबरोबर त्यांची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपल्याला पितरांचा आशीर्वाद जो आहे तो मिळू शकतो. त्याचबरोबर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला पितृपक्षामध्ये करायचा असतो. आता काहीच दिवस राहिले आहे, तर तुम्ही या दिवसांमध्ये आवर्जून हा छोटासा एक उपाय नक्कीच करून बघा. तो उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो जर आपण केला तर त्याचे खूप चांगले फळ आपल्याला मिळू शकतात. हा उपाय आपण फक्त पितृपक्षामध्ये कधीही पण करू शकता. कोणत्याही दिवसाला, कुठल्याही दिवसाला तुम्ही केला तरी सुद्धा चालेल. शक्यतो आपण हा उपाय गुरुवारी किंवा एकादशीच्या दिवशी केला तर अतिशय उत्तम. तसेच हा उपाय आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सुद्धा केला तरी चालेल. या दिवशी पितृंसाठी पिंडदान केलं जातं. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी पण श्राद्ध आणि पिंडदान आपण करत असतो. यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. आपण जो उपाय आज पाहणार आहोत त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून आपण नित्यकर्म पूर्ण करून आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे आपल्याला कच्चे दूध टाकायचे आहे, थोडी साखर टाकायची आहे. त्यानंतर चिमूटभर आपल्याला हळद सुद्धा त्यामध्ये टाकायची आहे. श्री हरी विष्णूंना हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण हळदचा वापर करणार आहोत. एक शुद्ध तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे आणि तुळशी जवळ जायचं आहे आणि ह्या दोघी गोष्टी घेऊन एक तुपाचा दिवा आणि एक तांब्याभर पाणी, त्यामध्ये तुम्हाला एक कच्चं दूध आणि थोडीशी साखर आणि हळद टाकायची आहे.
हे दोघं वस्तू घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे आणि तुळशीचे पूजन करायचे आहे. जे लोक या काळात तुळशीचे पूजा करतात त्यांच्यावर त्यांचे पितृ नाराज होत नाही. आपले तोंड पूर्वेकडे करून आपल्याला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. देवी लक्ष्मीला सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्या पितृंना नमस्कार करून श्रीहरी विष्णूंचा जप करत राहायचं आहे. आणि जे आपण पाणी घेतलेलं आहे तांब्याभर ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते या मंत्राचा जप करायचा आहे. पाणी पूर्ण अर्पण केल्यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायची आहे. त्यानंतर तुळशी समोर बसून या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला केला तर आपले पित्र आपल्यावर ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. तर अशा प्रकारे आपल्याला एक शुद्ध गाईचा तुपाचा एक दिवा लावून आपल्याला तुळशीला एक तांब्याभर पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आवर्जून हळद, चिमूटभर साखर आणि त्याचबरोबर कच्चे दूध थोडेसे टाकायला विसरायचं नाही. हे वस्तू आपल्याला टाकून ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि तुळशीसोबतच आपल्याला आपल्या पितरांचा सुद्धा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम साधा उपाय असून हा एकदम प्रभावी उपाय आहे. तुम्ही नक्कीच करून बघा. आता पितृपक्षाचे काहीच दिवस राहिले आहे. तुम्ही आवर्जून कुठल्याही दिवशी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल किंवा सर्व पितृ अमावस्येला केला तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.